हर्षवर्धन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापुर येथे ऑगस्ट नोकरी महोत्सव. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिजाऊ इंदापुर तालुका फेडरेशनच्या वतीने भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन इंदापुर येथे कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये शुक्रवारी 10 ऑगस्ट 16 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 4 या वेळेत करण्यात आले आहे. अशी माहिती पुणे जिल्हा भाजप युवा मोर्चाच्या अध्यक्षा अंकिता पाटील ठाकरे यांनी इंदापुर येथे दिली आहे. रोजगार निर्मितीसाठी कुशल व रोजगारक्षम युवकांसाठी नोकरी महोत्सव संधी असून युवक वर्गाने या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहनही अंकिता पाटील ठाकरे यांनी यावेळी केले. तसेच नोकरीपूर्व मुलाखत प्रशिक्षण शिबिरे पुढील 3 ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. त्यातील भिगवण येथे सोमवार 10 ऑगस्ट 12 सकाळी 10 ते दुपारी 1 स्थळ कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय भिगवण येथे, त्याचबरोबर बावडा येथे मंगळवार 10 ऑगस्ट 13 सकाळी 10 ते दुपारी 1 स्थळ श्रीमती रत्नप्रभादेवी पाटील महाविद्यालय बावडा येथे, त्याचबरोबर इंदापुर येथे बुधवार 10 ऑगस्ट 14 सकाळी 10 ते दुपारी 1 स्थळ कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय इंदापुर येथे आयोजित केले आहे. तरी इच्छुक युवकांनी बायोडेटा व सर्व आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहण्याचे आवाहन अंकिता पाटील ठाकरे यांनी केली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सागर लोंढे, इंदापुर.